आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
व्हॅलेंटाईन डे'आला फुलांचा राजा महागला, हिरव्या शेतीचे मळे झाले लालेलाल. नाशिक शहरातच नाही तर संपूर्ण जगात प्रेमवीरांसाठी फेब्रुवारी महिना खास मानला जातो. याच महिन्यात व्हॅलेंटाईन डेला प्रेमवीरांच्या दृष्टिकोनातून विशेष महत्त्व आहे. या व्हॅलेंटाईन डेला गिफ्ट सोबत प्रियकर प्रेयसीला गुलाब देतात. या गुलाबाच्या पाकळ्या प्रेमाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे हिरव्या शेतीचे फुलमळे लालेलाल झाले असून फुलांचा राजा चांगलाच तेजीत आहे. त्यामुळे शेतकऱ्याला सुद्धा दोन पैसे मिळणार असून त्यामुळे सद- समाधानाचे वातावरण आहे. फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला उन्हाळ्याची चाहूल लागली आहे. तसेच व्हॅलेंटाईन डे आणि लग्न समारंभ असल्याने वीस तीस रुपये डझन असलेला गुलाब आता शंभर ते दीडशे रुपयांपर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे प्रेमवीरांना आपल्या प्रेयसीला खुश करण्यासाठी महागडे गुलाब द्यावे लागणार आहेत. मात्र गुलाबाच्या फुलांना बदलत्या वातावरणात टवटवीत ठेवणे शेतकऱ्यांना मोठे कष्टाचे काम आहे.
फेब्रुवारी महिना सुरू झाला आहे आणि फेब्रुवारी जर महिना म्हटला तर हा प्रेमाचा महिना असतो. या गुलाबाला प्रचंड मागणी असते, कारण प्रेमाचं प्रतीक म्हणून या गुलाबाकडे बघितले जाते. त्यामुळे वर्षभरापूर्वी एक किरकोळ विक्री होणारा गुलाब आता सध्या जास्तच भाव खातो. तर सध्या आपण आलो आहोत धनंजय विधाते यांच्या मळ्यात. यांची गुलाबाची ही शेती खूप छानपणे फुलली आहेत. अख्खं रान आपण जर सकाळी बघितलं असतं तर अख्खं रान हे लाल झालेलं होतं. म्हणजे एक गुलाबी एक चादर या शेतीवर, या काळ्या धर्तीवर पसरल्याचं चित्र निर्माण झालं होतं. मात्र उद्या रोज डे असल्याने, म्हणजे आता प्रेमाचा दिवस असल्याने एक काय होतं, प्रियकर आपल्या प्रियकर प्रेयसीला गुलाबाचं फूल देऊन तिला काय आपल्या मनातील भावना व्यक्त करत असतो आणि त्याच भावना व्यक्त करण्याचा दिवस उद्याकडं आहे असं मी पण सोशल मीडियावर वाचले. त्याकरता चला म्हणला धनुभाऊच्या शेतात जाऊया आणि त्या शेतातील हे गोड असे गुलाब बघूया. आणि ज्या गेल्या महिन्याभरापासून ज्या कळ्या होत्या त्या खऱ्या अर्थाने आज उमलल्या आहे आणि ह्या मा याच ह्या पंधरा दिवसात या गुलाबाला खूपच महत्त्व असणार आहे. आणि नेमकं कशा प्रकारे या फुलांची जोपासना आपले खरं तर आपण त्यांना प्रेम प्रेम शेतकरीच म्हणूया. खरं खऱ्या अर्थाने प्रेमाची मशागत या शेतीत केले केली जाते आणि अ, अशी फुलं या ठिकाणी फुलवले जातात. आपण धनुभाऊला विचारूया, मेहनत काय सांगाल?
गेल्या तीन वर्षापूर्वी या ठिकाणी ग्राफ्टेड हुंडी लागवड केली. मी गेली आठ वर्षापासून गुलाब शेती करतोय. माझ्याकडे द्राक्ष बाग देखील होते. मला ते परवडेबल नव्हते. वार्षिक एक पीक आणि ते काहीतरी नवीन करण्याची मी माझ्या नातेवाईकांकडून माहिती घेतली. त्यानंतर मी गुलाब शेती लाग लागवड करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यातून मला चांगल्या प्रकारे उत्पन्न देखील भेटलं आणि त्यानंतर थोडी थोडी आयडिया देखील या ठिकाणी येत गेली. आठ वर्षापासून मी चांगल्या प्रकारे या ठिकाणी गुलाब शेती करतोय असं मला वाटतंय. गेल्या मागच्या महिन्यामध्ये तर मार्केट ही फार कमी होती, तीस चाळीस रुपयावरती होती. पण जेव्हापासून डे चालू होता, लग्नाच्या तारखा वगैरे, आजची मार्केट ही ऐंशी नव्वद रुपयापासून दीडशे रुपयापर्यंत पोहोचलेली आहे. आणि त्याच्या मागचे कष्ट तर भरपूर आहे. का शेवटी काट्यांमध्ये या ठिकाणी काम करायचं आहे.
बरोबर बरोबर.
तर त्या अनुषंगाने आता तुम्ही जर बघितलंच, व्हिडिओ काढलेलाच आहात तुम्ही, पंधरा सोळा मजूर या ठिकाणी येऊन काम करून त्यांचं त्यांचं जाता. सकाळी जर तुम्ही बघितलं असतं तर पूर्ण वावर तुम्हाला या ठिकाणी दोन एकरचं हे पूर्ण लाल दिसलं असतं.
अरे वा.
तर आज उद्यापासून डे चालू होता, त्या अनुषंगाने आज आपण कटिंग घेतली. उद्या परवापासून गेल्या आता हे ह्या हा महिना पूर्ण माल दिसतोय. तुम्ही जर बघितल्या सगळ्या कळ्या या पूर्ण या महिन्यामध्ये खाली होऊन जाणार आहेत.
अरे वा. म्हणजे अ, आत्ता आतापर्यंत म्हणजे ब- हा बाग म- वर्षातून किती वेळा कटिंग करावा लागतो? आणि अ, दहा वेळा कटिंग होतो.
दहा वेळा. हो, वर्षातून हा कमीत कमी दहा वेळा याची कटिंग होती. तिसऱ्या चौथ्या दिवशी मी याची कटिंग घेतो.
हा हा हा.
तुम्ही जर आज बघितलं तर कमीत कमी या दोन एकर प्लॉटमध्ये सतराशे डझनच्या खाली माल काही निघणार नाही. तुम्ही आत्ताच्या आत्ता आत्ताच्या परिस्थितीला म्हणजे आजचंच उदाहरण सांगतो.
म्हणजे आताच्या परिस्थितीमध्ये. अरे वा. आणि अ, चांगल्या पद्धतीने आ- आणि याच्या व्यतिरिक्त आता खरं म्हटलं तर अ, हा फेब्रुवारी महिना आहे आणि या फेब्रुवारी महिन्याव्यतिरिक्त इतर अ, दिवशी काही ब- त्याचा लाभ मिळतो का?
लाभ आपल्या उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये चांगला लाभ मिळतो याचा.
हां,
त्यानंतर आपल्या सीझन वाईज आहे हे, पण मग चांगलं आहे. त्याच्यानंतर आपले थंडीचे चारही महिने फुल मार्केट असतं.
फुल मार्केट असतं.
त्याच्यानंतर उन्हाळ्यात काही ठिकाणी पाण्याचं शॉर्टेज वगैरे, निगा राखणं वगैरे, आपण जर चांगली निगा ठेवली तर शंभर टक्के त्याच्यात पैसा होणार.
हां. खरं म्हटलं तर फेब्रुवारी महिन्यातच नव्हे तर इतरही महिन्यात या गुलाबाच्या फुलाला खूपच महत्त्व असते आणि आणि साई अ, बाबांच्या या च- चरणी हे गुलाबाचं फूल खूपच प्रेमाच्या प- प्रतीकापेक्षाही अ, चांगल्या पद्धतीने अ, त्या ठिकाणी टवटवीत द- दिसतं. तर खरंच या ठिकाणी द धनुभाऊनी एक चांगल्या पद्धतीने अ, प- प्रेमाची शेती खरं म्हटलं फुलवली आहे आणि तुम्हाला धनुभाऊ खरंच शुभेच्छा का आ, असंख्य प्रेमवीरांचं जे प्रेम आहे ते आपण अ, खऱ्या खऱ्या अर्थाने त्याची मशागत आपण अ, सुरू अ, केली आहे. तर अ, आमच्या चॅनेलकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.